नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपण दरवर्षी 26 जानेवारीला प्रजासत्ताक दिन साजरा करतो, पण तुम्हाला माहीत आहे का की हा दिवस का साजरा केला जातो आणि याचा आपल्या देशासाठी का मोठा महत्त्व आहे? चला सोप्या भाषेत जाणून घेऊया. मित्रांनो, प्रजासत्ताक म्हणजे लोकशाहीचा आधार, जिथे लोक स्वतःचे सरकार निवडतात. 26 जानेवारी 1950 रोजी भारताने स्वतःचा संविधान लागू केला, ज्यामुळे आपला देश लोकशाही प्रजासत्ताक बनला. मित्रांनो, 26 जानेवारीचे ऐतिहासिक महत्त्व म्हणजे भारतीय संविधान लागू. स्वातंत्र्यानंतर भारताला एका नियमांच्या संचाची म्हणजेच संविधानाची गरज होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली संविधान तयार करण्यात आले. 26 जानेवारी 1950 रोजी भारताने अधिकृतपणे संविधान लागू केले. मित्रांनो, 1930ची पार्श्वभूमी म्हणजे 26 जानेवारी 1930 रोजी पूर्ण स्वराज्य दिन म्हणून हा दिवस साजरा करण्यात आला होता. त्याच ऐतिहासिक महत्त्वामुळे 1950मध्ये याच दिवशी संविधान लागू करण्यात आले. तर मित्रांनो, दरवर्षी दिल्लीतील राजपथावर भव्य परेड होतात. भारतीय लष्कर, नौदल आणि वायुदल आपली ताकद आणि तंत्रज्ञान सादर करतात. विविध राज्यांचे सांस्कृतिक झांज प्रदर्शन सादर केले जाते. तसेच प्रत्येक ठिकाणी राष्ट्रीय ध्वज फडकवला जातो. शाळा, महाविद्यालये आणि कार्यशाळांमध्ये झेंडावंदन करून देशभक्ती गीते गायले जाते. तसेच विविध राज्यांमध्ये लोक विविध प्रकारचे प्रजासत्ताक दिन साजरा करतात. देशभक्ती गाणी, नृत्य आणि भाषणे आयोजित केली जातात. तर मित्रांनो, प्रजासत्ताक दिनाचे महत्त्व म्हणजेच लोकशाहीचा उत्सव. हा दिवस भारतातील प्रत्येक नागरिकाला आपल्या लोकशाहीचा अभिमान असल्याची जाणीव करून देतो. स्वातंत्र्य आणि अधिकार. संविधानामुळे आपल्याला हक्क, स्वातंत्र्य आणि कर्तव्याची जाणीव झाली. एकतेचा संदेश. हा दिवस आपल्याला भारताची विविधता आणि एकता दाखवतो. मित्रांनो, 26 जानेवारी हा फक्त एक दिवस नाही, तर आपल्या देशाच्या लोकशाहीचे आणि संविधानाचे महत्त्व पटवून देणारा दिवस आहे. आपण प्रत्येक भारतीयाने हा दिवस अभिमानाने साजरा केला पाहिजे. मित्रांनो, तुम्ही 26 जानेवारीला तुमच्या शाळेत किंवा कॉलनीत कसा साजरा करतात कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.